हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, हे एक अशी साडी आहे. आता ह्या साडीचा आपल्याला वन पीस शिवायचा आहे, म्हणजे एकदम पण पायापर्यंत लॉंग नाही शिवायचा, गुडघ्याच्या खाली शिवायचा आहे. त्याच्यानंतर ही साडी घेतली आहे आणि त्यानंतर हे अस्तर आहे. तर हे अस्तर मी घेतलेलं आहे 2.5 मीटर. बघा 2.5 मीटर अस्तर घेतलं आहे. तर त्यासाठी आपण माप पहिलं घेऊया. तर माप घेण्यासाठी मी इथे बघा, आता इथे आपल्याला माप घेण्यासाठी आहे ना व्यवस्थित पहिलं आपल्याला कमरेच्या वरचं माप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी पहिलं कमरेच्या वरचं माप टाकणार आहे. त्यासाठी आहे ना पूर्ण अस्तरसुद्धा आपल्याला कट करायची गरज नाही आहे. तर हे बघा, हे डबल फोल्डमध्ये अस्तर आहे. हे बघा, हे डबल फोल्डमध्ये अस्तर आहे. ह्याचा आणखी एक फोल्ड करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आणखी एक फोल्ड आपल्याला करायचा आहे. आता ह्याची आपल्याला उंची किती घ्यायची ते तुम्हाला दाखवते मी. तर आपली उंची असती 15 इंच. तर बघा, ह्याची आपली कमरेपर्यंत म्हणजे शोल्डरपासून कमरेपर्यंतची उंची मोठ्या माणसांसाठी 15 इंच आहे. इथे मी 16 इंचावर एक इंच एक्स्ट्रा घेऊन 16 इंचावर मी मार्किंग करणार आहे. तर बंद साईडकडनं मी माप घेतलं आहे, ओपन साईड ही समोर आहे आपली. आणि आता छाती घ्यायची, छाती आहे 36 इंच. 36चा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. तर बघा, 36चा चौथा भाग आहे 9 इंच. तर आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला फॅब्रिक घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग आणि कमर ही आपली व्यवस्थित अशा पद्धतीने बसलं पाहिजे. बघा, आता इथे आपल्याला पूर्ण शोल्डर टाकायचा आहे 6.5 इंच. बघा, मी पूर्ण शोल्डर घेतला आहे 6.5 इंच. बघा, तुम्हाला दिसतच असेल. आता ही आपली आहे बंद बाजू आणि हे 4 फोल्डमध्ये आता कपडा झालेला आहे. तर बघा, इथे ह्या बंद बाजूकडनं मी शोल्डर टाकला आहे 6.5 इंच. त्याचबरोबर 2.5 इंच ही आपली गळा रुंदी राहणार आहे. पुन्हा 6.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. बघा, 6.5 इंच मी मुंडा घेतला आहे. त्याचबरोबर इथे गळा घ्यायचा आहे 6 इंच. तर मी 6 इंच गळा घेते. जो आपला पुढचा गळा आहे तो 6.5 इंच घ्यायचा आहे. असं सुद्धा मी 2.5 इंच घेते आणि अशा पद्धतीने गळ्याला तुम्हाला पाहिजे तो तुम्ही आकार देऊ शकता. तर इथे मी पानगळ्याचा आकार देऊन घेते.
बघा त्याचबरोबर बघा आता इथून पुढे आपल्याला टाकायचं छातीचा चौथा भाग. आता माप घेताना आपल्याला मुंड्यापासून वरती घ्यायचं आहे, तर छातीचा चौथा भाग आहे 9 इंच. तर बघा इथे 9 इंच अशा पद्धतीने आणि वरती 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन. कमरसुद्धा, कमर आहे 35 इंच, तर 35 म्हटल्यावर आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे 9 इंच. आता अर्ध्या इंचाने काय एवढा तेवढा फरक पडत नाही म्हणून तेवढंच घेणार आहे मी. अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार देऊन घेते. बघा क्रॉसमध्ये 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार देऊन घेते. पुन्हा 1 इंचावर आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता हे मी कट करून घेते. बघा मी पहिले स्टार्टिंगला अशा पद्धतीने कट करून घेते. त्यानंतर हे आपलं एक्स्ट्राचं झालेलं आहे, म्हणजे 16 इंच आपल्याला पूर्ण उंची घ्यायची होती, तर ही 16 इंचचं राहिलेला हा कट केला. त्यानंतर पहिला आपल्याला जो वरचा मुंडा आहे बघा 1.5 इंचावर जो घेतला होता तो मुंडा आपल्याला पहिला कट करायचा आहे. तो मुंडा कट केल्यानंतर अशा पद्धतीने आता ही बंद बाजू आहे ही मी कट करून घेते. आणि आता पुढचा गळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित हे मी अशा पद्धतीने ठेवून घेते. आणि आपल्याला जो आपण पान आकाराचा गळा कट केला होता तो आपल्याला कट करायचा आहे. हे बघा आता हा झाला आपला पान आकाराचा गळा, बघू शकता तुम्ही. हे बघा आता हा आपला पान आकाराचा गळा झाला. मागचा आकार तुम्ही कोणताही देऊ शकता. बघा मागे तुम्ही गोल गळा किंवा चौकोनी गळा, पण चौकोनीपेक्षा गोलच गळा छान दिसतो म्हणून म्हटलं म्हणजे गोलच गळा छान दिसतो मागच्या ह्याला. चौकोनी गळा खूपच असं ताणल्यासारखं होतं म्हणून बारीक असतो, त्याच्यामुळं गोलच गळा छान वाटतो. आणि हे बघा हे पण व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून सुद्धा मी 2.5 इंच घेते. आणि तुम्हाला जर डीप गळा पाहिजे असेल तर तुम्ही डीप गळा घेऊ शकता. इथे मी 6 इंच घेते गळा. त्यानंतर इथून सुद्धा मी 2.5 इंच म्हणजे गळा रुंदी आहे 6 इंचाची आणि बंद बाजूकडूनच मी माप टाकले. तर इथे बघा गोल गळाच करते. इथे आता गळ्याचा आकार आपण कट करून घेतलाय.
आता हे झालं आपला वरचा भाग कटिंग करून. आता खालचा भाग जो आहे घेर तो आपल्याला कट करायचा. तर त्यासाठी बघा हे अस्तर व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पूर्ण ओपन करून घेते मी अस्तर. बघा अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. बघा आता पूर्ण मी अशा पद्धतीने ओपन केलेले आहे अस्तर, बघू शकता तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने घडी घातलेली असती ती मी पूर्ण ओपन केली आणि हे डबल फोल्ड करून म्हणजे एकावर एक मांडून अशी डबल फोल्ड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला हा कोणता पण एक पन्ना उचलायचा. बघा कोणतीसुद्धा एक बंद बाजू उचलायची. बंद बाजू ही मी माझ्याकडे केली आहे. इकडचा कोपरा मी उचलला आणि अशा पद्धतीने इथे त्रिकोणमध्ये घडी घालून घेते. तर बघा ही अशा पद्धतीने मी त्रिकोणमध्ये घडी घालून घेतली. आता काय करायचं, आता हे चार भाग झाले. आता इथे आपल्याला मांडून घ्यायचं आहे. तर इथे बघा व्यवस्थित मी अशा पद्धतीने कोपऱ्यांना मार्किंग करून घेते. बघा आता ही आपली इथून अशा पद्धतीने एक मार्किंग करायची, त्यानंतर इथून अशा पद्धतीने एक मार्किंग करायची आणि आता हे बरोबर दोन्ही समान आले का ते बघायचं आपल्याला. हे आहे 10.5 इंच आणि इथून सुद्धा आपल्याला 10.5 इंच. आता 10.5 इंचावर आपल्याला मार्किंग करत यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने जर तुम्ही मार्किंग केलं तर आपला जो घेर आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने गोलाकारमध्ये घेर येतो. हे बघा हे आता अशा पद्धतीने घेर झालेला आहे. त्यानंतर इथून आपल्याला खाली मोजून घ्यायचं आहे. तर आता खाली आपल्याला किती पूर्ण उंची आहे बघा, पूर्ण उंची आहे 40 इंच. तर 40 मध्ये आपल्याला हे 15 इंच वरचे सोडून द्यायचे, म्हणजे 15 इंच आपल्याला घ्यायचे नाही आहेत. 15 इंचाचा आपला वरचा भाग झाला तो आपल्याला सोडून द्यायचा आहे. आणि खाली किती भरतंय बघा, 37.5 इंच आपल्याला खाली येतंय. तर 37.5 इंचावर मी अशा पद्धतीने मार्किंग करत जाते. 33 बघा अशा पद्धतीने मार्किंग करत करत यायचंय.
तर हे बघा, मी अशा पद्धतीने पूर्ण घेरला घेतलेला आहे. आता हे 22 इंच आणि हे सुद्धा आपलं 22 इंच, 22.5 इंच आपलं हे येत आहे. तर हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे बघा. आता हे मी पूर्ण कट करून घेते. बघा, हे पूर्ण कट करून घेतल्यावर आपल्याला हा वरचा भागसुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर हा अशाच पद्धतीने गोलाकारमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, हा आपला पूर्ण घेर झाला. हे बघा, हा आपला पूर्ण घेर झाला. त्यानंतर हा मी इथून कट करते. आता हा आपण त्रिकोणच घडीमध्ये आपण कट केलाय. अस्तर कधी पण त्रिकोणच घडीमध्ये कट करायचं आहे. आणि जर तुम्हाला मोठा घेर पाहिजे असेल तर तुम्ही चौकोनी घडी घालून अस्तरचं, पण अस्तरचं मग ते खूपच जास्त जड जड होतं, म्हणून अस्तरचं त्रिकोण घडीमध्येच कट करायचं. आणि साडीचा जो असतो, तुम्ही जर कोणताही फॅब्रिक जर मेन फॅब्रिक घेतलं तर त्याचा तुम्ही चौकोनी घडी घालून पूर्ण गोल राऊंड घेरचा करू शकता. तर इथे बघा, मी आता जो आपला वरचा पार्ट आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे मी पहिला वरचा पार्ट कटिंग करून घेते. बघा, हा जो पदर आहे तो मी पहिल्यांदा आता व्यवस्थित करून घेतला आहे, कारण सिल्क साडी असल्यामुळं वेळ जातो आणि व्हिडिओसुद्धा खूप मग मोठा होतो. त्यासाठी मी व्यवस्थित आहे बघा पदराची बाजू घेतली आणि पदराची बाजू व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने एकावर एक ठेवायची. तर इथे मी पदराची बाजू व्यवस्थित एकावर एक ठेवली आणि आता एकच पार्ट आपल्याला पहिला उचलायचा, एकच पार्ट मी पहिल्यांदा कटिंग करून घेते. तुम्ही मागचा उचला किंवा पुढचा उचला, एकच पार्ट मी उचलते आणि इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये दोन पार्ट बसणार नाही. एकच पार्ट बसवते मी पहिले. आता ह्याच्यामध्ये आपले दोन्ही पार्ट निघालेले आहेत.
तर हे बघा व्यवस्थित मी अशा पद्धतीने सरळ करून घेते आणि पुन्हा एकदा ना ओपन करून ठेवते. हां, बरोबर बसतोय. आणि ह्याचं काय करायचं आता, हे आपण 4 फोल्डमध्ये केलं होतं तर ह्याचे आपल्याला 2 भाग करून घ्यायचे. तर इथे मी आणि कपडा एकदम सुळसुळीत असल्यामुळं सावकाश कट करायचे, खूप घाई करायची नाही आहे. हे बघा हा झाला आपला वरचा भाग कटिंग करून. त्यानंतर आता पूर्ण साडी मी घेते आणि ह्याची चौकोनी घडी घालून घेते. आता बघू शकता तुम्ही, हे बघा मी अशा पद्धतीने चौकोनी घडी घातलेली. हे बघा इथे अशा पद्धतीने चौकोनी घडी घातली. आता ही आहे 4 पदरीची घडी आहे. बघा ही एक बंद बाजू आणि हा एक भाग आणि हा एक भाग, असे 4 ह्याच्यामध्ये घडी आहे. त्यानंतर बंद बाजू ही आहे, ही पूर्ण बंद बाजू ही आहे. इकडं माझ्याकडे ह्या साईडला बंद बाजू आहे, बघू शकता ह्या साईडला ही पूर्ण बंद बाजू आहे. आता आपल्याला माप घ्यायचं आहे, तर माप घेताना कुठला पण वरचा एक पार्ट घ्यायचा, बघा मागचा असो किंवा पुढचा असो, कुठला पण एक पार्ट घ्यायचा. आता ह्याचं काय करायचं, पूर्ण आपल्याला अशा पद्धतीने घडी करायची. बघा ही एक घडी झाली आणि पूर्ण आपल्याला अजून एक अशा पद्धतीने घडी करायची. म्हणजे हे 4 भाग करायचे, त्याचे 4 फोल्डमध्ये करायचं आहे. तर हे 4 फोल्डमध्ये बघा हे पाठीमागचा भाग केलेला आहे. हे बघा अजून एक फोल्ड करते, अशा पद्धतीने करायचा आणि इथून आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. तर बघा इथून घेते व्यवस्थित, इथे मार्किंग करते, पुन्हा आपल्याला असं घ्यायचं आहे आणि इथे एक मार्किंग करायचं आहे. आता त्यानंतर इथे आपल्याला बघायचं आहे 5.5 भरले. आता पूर्ण 5.5 वर आपल्याला राऊंड राऊंड करत यायचं आहे. बघा आता सिल्क साडी असल्यामुळं जास्त दिसत नसेल, पण अस्तरवर बघा मी दाखवलंय ना तशाच पद्धतीने आपल्याला इथे राऊंड राऊंड करत यायचं आहे. तर हे बघा मी इथे अशा पद्धतीने राऊंड करत आले. आता तुमची पूर्ण तुम्हाला उंची किती घ्यायची त्याच्यावर डिपेंड आहे. तर तुमचं अस्तरापेक्षा तुम्ही 4 ते 5 इंच एक्स्ट्रा तुम्ही घेऊ शकता. तर ह्याची पूर्ण उंची होती आपली 40 इंच, तर आपल्याला 40 इंच पूर्ण लॉंग करायचं आहे. तर बघा आता काय करायचं आहे, इथून आपल्याला 15 इंच वरती सोडून द्यायचं आहे. बघा बघा इथून आपल्याला 15 इंच वरती सोडून द्यायचं. तर आता इथे मी 15 इंचवर आपला वरचा जो भाग आहे तो मी असा सोडून दिलेला आहे. आणि तिथून खाली आपल्याला किती घ्यायचं आहे ते बघायचं. तिथून खाली मी 40 आणि 1 इंच एक्स्ट्रा घेते, कारण 1 किंवा 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं. 42 इंचावर एक मी मार्किंग करते. इथे मी 42 इंचावर एक अशा पद्धतीने मार्किंग केली, कारण वरती आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा जाईल आणि खाली जर पिको करायचं असेल तर अर्धा इंच, अर्धा पाऊण इंच एक्स्ट्रा जाईल, वरती पण अर्धा पाऊण इंच, म्हणून मी 2 इंच एक्स्ट्रा घेतले. तुम्ही सुद्धा 2 किंवा 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल. तर त्यानंतर हे पूर्ण आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करत करत यायचं. आता ह्या टोकापासून आपल्याला बघा मोजायचं आहे. आता ह्या टोकापासून हे किती आहे तर 32.5 इंच आहे. आता ह्याच टोकापासून 32.5 वर पूर्ण राऊंड आपल्याला गोल गोल करत जायचं आहे. बघा आता हे मी पूर्ण मार्किंग केलं आहे, तुम्हाला दिसत नसेल तर मी पूर्ण बघायचं. आता पहिला आपल्याला हा भाग कट करून नंतर हा भाग आपल्याला गोल राऊंड कट करायचा आहे. तर हा मी पहिला कट करून घेते. त्यानंतर आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित आपल्याला खालचा भाग म्हणजे व्यवस्थित चारपणे व्यवस्थित आपल्याला मांडून घ्यायचे. आता खूपच सिल्क साडी असल्यामुळं ते जरा थोडंसं गोळा होतं आहे, पण ठीक आहे, आपण व्यवस्थित करू. तर बघा हे मी पूर्ण अशा पद्धतीने कट करणार आहे. एकदम सावकाश पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. बघा हा पूर्ण आपला गोल राऊंडचा घेर तयार झाला आहे. तर बघा हा मोठा घेर झालेला आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा हा आपला एवढा मोठा घेर तयार झालेला आहे.
आता आपल्याला बाही कटिंग करायची. तर बाहीसाठी बघा आता इथे मी असाच हाच कपडा घेते. तर बाही उंची आपल्याला मोजून घ्यायची. आता तुम्हाला केवढी बाही लागते त्याच्यावर डिपेंड आहे. आता बघा इथे मी हे केले, बघा अशी बंद बाजूकडनं घडी घातली आणि 4 फोल्डमध्ये मी घडी केलेली. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला पूर्ण हे घ्यायचं आहे, दंड घेर घ्यायचा. म्हणजे आता मी इथपर्यंत बाही करणार आहे. बघा इथपर्यंत मी बाही करणार आहे. तर आपल्याला शोल्डरपासून इथपर्यंत बाही मोजून घ्यायची आणि त्याच्यापेक्षा 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हे असं मोजायचं आहे आपल्याला. बघा हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे मोजायचं आहे. तर हे आहे 8 इंच. तर आपल्याला 1 ते 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं. म्हणजे 8 इंच जर असलं तर मी इथे 9 इंच सॉरी 4 इंच आहे, म्हणजे 4च्या डबल 8 इंच आहे. तर इथे आपण डबल फोल्ड केला आहे, म्हणजे 4 फोल्डमध्ये ही बाही आहे. तर एक पुढची एका बाही म्हणजे दोन्ही हाताच्या 4 फोल्डमध्ये केली. एका हाताच्या असेल तर आपण दोन्ही 2 फोल्डमध्येच केली असते. तर इथे 4 फोल्ड केली दोन्ही हाताच्या बाही निघण्यासाठी. तर इथे 4 इंच आहे, 4च्या डबल 8 इंच आणि 8 आणि आपल्याला अजून 9.5 म्हणजे 9.5पर्यंत इथे मी नाही सॉरी 4 इंच 4 आणि 5.5 इंचावर मी एक मार्किंग करून घेते. वर इथे 5.5 इंचावर मी मार्किंग केली. त्यानंतर इथून आपल्याला पूर्ण शोल्डरपासून उंची मोजायची. तर इथं आहे 23 इंच. 23 पासून पुन्हा एक मार्किंग केली. इथे 3.5 इंचावर पुन्हा आतल्या साईडला एक मार्किंग करून घेते. आता साडीवर तुम्हाला दिसत नसेल मार्किंग केलेली, पण मी जसं घेते तसंच तुम्ही पण घ्या. बघा इथून आपण जो दंडाचा मनगटाचा जो आहे पूर्ण घेर तो आपण 5.5 इंच घेतला आहे. 8 इंच आहे, 8च्या निम्मे 4 इंच आणि 4चा आपण मध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घेतला आहे, 5.5 इंच, 5.5 इंच. त्याच्यानंतर बाहीची पूर्ण उंची घेतली, बंद बाजूकडनं बाहीची पूर्ण उंची घेतली. इथं 23 इंच इथून इथपर्यंत, पुन्हा इथून इथपर्यंत 3.5 इंचावर एक मी मार्किंग केलेलं आहे. आणि 3.5 इंचापासून आपल्याला वरती छातीचा 5वा भाग घ्यायचा. तर छाती आहे 36 इंच, तर 36चा 7, 7.25 इंच, 7.25 आणि हे मी 8.5 इंच इथून घेते. बघा 7.5 आणि 1.5 इंच, 1.5 किंवा 1.75 इंच, 1.5 किंवा 1 इंच मी एक्स्ट्रा मार्जिन घेतले. बघा 7 इंच आणि इथे 7 इंचावर एक मार्किंग करते, पुन्हा 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घेते अशा पद्धतीने. आता खडू उमटत नाही म्हणून तर बघा, आणि इथे व्यवस्थित आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता ह्याचा मध्य काढायचा, पहिलं हे 7 इंचाचा मध्य काढायचा, 3 इंच इथून सुद्धा मी 3 इंच घेते आणि अशा पद्धतीने एक आपल्याला चौकोन तयार करून. आता मी एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे की बाही कटिंग कशी करायची, जशी आपण ब्लाऊजचं घेतो ना तर त्याच पद्धतीने आपल्याला घ्यायची आहे. फक्त ह्या बाहीची उंची मी फुलमध्ये घेतली आहे, त्याची बाही हाफमध्ये असेल. तर बघा प्रत्येक ब्लाऊजच्या व्हिडिओमध्ये मी बाहीची कटिंग दाखवलेली आहे. आता हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन हे अशा पद्धतीने क्रॉस करून घ्यायचं आहे आणि हे मी पूर्ण कटिंग करून घेते. आता ह्या बाहीला मी काय अस्तर वगैरे काही लावणार नाहीये. हे बघा, ही झाली आपली बाही कटिंग. तर हे अशा पद्धतीने बाही कटिंग झालेली. इथे जे मध्य आहे बघा, इथे आपण इथून आपण बाही जोडणार आहे, तिथे आपल्याला थोडासा कट द्यायचा आहे, म्हणजे आपण जो मध्यापासून आपण जी बाही जोडतो तिथून आपल्याला कट द्यायचा. आणि हे अशा पद्धतीने आपल्या दोन्ही बाही तयार आहेत बघा. आता नंतर तुम्ही ह्याला मागचा किंवा पुढचा नंतर आकार देऊ शकता. तर हे अशा पद्धतीने दोन्ही आपल्या बाही तयार झालेल्या आहेत. तर कसा वाटला अम्ब्रेला ड्रेसचा तुम्हाला कटिंग केलेला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा ड्रेस कसा स्टेप बाय स्टेप शिवायचा हे तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर धन्यवाद.